काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय U P V C furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय U P V C furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय U P V C furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
आपल्या देवगड तालुक्यामध्ये याची शंभर टक्के अंमलबजावणी व्हावी हा माझा हेतू आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जो काही फायनल जी यादी येईल, जी काही फायनल यादी हे लोक निश्चित करतील, त्याच्यामध्ये जे एक क्रमांकाचं जे गाव असेल, ज्यांनी सर्वात जास्त फॉर्म भरले असतील आणि सबमिट करतील, त्या पहिल्या क्रमांकाच्या गावाला मी माझ्या वतीने पंचवीस लाखाची विकास निधी देईन. त्याचबरोबर दुसऱ्या क्रमांकाचं जे गाव असेल त्याला मी पंधरा लाखाची विकास निधी देईन आणि तिसऱ्या क्रमांकाचे गाव असेल त्याला माझ्या वतीने दहा लाखाची विकास निधी देईन. आता आपण सगळ्या जण हे मी का करतोय, कारण का आपल्याला आपल्या आपल्या गावातल्या ज्या भगिनी आहेत त्यांच्यापर्यंत ही योजना व्यवस्थित पद्धतीने पोचवायची आहे आणि त्याबरोबर गावाचाही विकास करायचा आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातून अशा आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी, आपल्याला अजून मदत करण्यासाठी मी अशा पद्धतीचे म्हणजे घोषणा केलेली आहे. माझी अपेक्षा आहे आपण जास्तीत जास्त ही लाडकी योजना, लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची आहे, ती लोकांपर्यंत, भगिनींपर्यंत पोहोचवावं. माझ्याबरोबर बसलेले जे अधिकारी आहेत ते आपल्या संपर्कात असतील. मीही अजून पंधरा दिवसानंतर परतही अशी बैठक घेणार आहे, जेणेकरून आता घेतलेले निर्णय, आता आपण दिलेली माहिती, उदाहरण इथे महा ई सेवा केंद्र नाही आहे त्याच्याबद्दल मला कारवाई करायची आहे. अन्य गोष्टीचा जो बदल आपण मागितलेला आहे कदाचित तोपर्यंत एडिट बटन चालू होईल, आपल्या वेबसाईटवर अजून काय त्याच्यामध्ये बदल होतील, अपडेट होईल, सगळ्या गोष्टी होतील. म्हणून आपण फार बारकाईने, माझी अपेक्षा आहे राज्य सरकार किंवा मुख्यमंत्री आणि यांनी जेव्हा राज्याचा आढावा घेतील आणि ही योजना कुठल्या मतदारसंघामध्ये कुठल्या तालुक्यामध्ये अतिशय शंभर टक्के अंमलबजावणी झालेली आहे, व्यवस्थित जिथे अंमलबजावणी झाली आहे ती जी नावं घेतील त्याच्यामध्ये मला माझा देवगड तालुका हवा आहे, म्हणून माझा हा सगळा प्रयत्न आहे. म्हणून आपण सरपंच म्हणून, प्रतिनिधी म्हणून, राजकीय कार्यकर्ते म्हणून इथे जे सरपंच आले नसतील, आपले सहकारी आहेत, त्यांच्यापर्यंत ही माझी माहिती पोहोचवा आणि ही योजना आपल्या देवगड तालुक्यातल्या सगळ्या भगिनींपर्यंत पोहोचली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण काम करा.